रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं. भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपानं, भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपानं. पांडुरंगाने दिले या टाळ, टाळ वाजवीत जाईल काळ. पांडुरंगाने दिले या टाळ, टाळ वाजवीत जाईल काळ. हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलं या पांडुरंगानं. भरून घ्या कोणी हातात कोणी सोपान, भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान. पांडुरंगाने दिला मृदंग, हरिनामाचा घ्यावा आनंद. पांडुरंगाने दिला मृदंग, हरिनामाचा घ्यावा आनंद. हरिनामाचं सोनं दिलंय पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलंय पांडुरंगानं. भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान, भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान. पांडुरंगाने दिला विना, पंढरी वारी करून पहाना. पांडुरंगाने दिला विना, पंढरी वारी करून पहाना. हरिनामाचं सोनं दिलय पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलय पांडुरंगानं. भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान, भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान. चंद्रभागा तीरी पंढरपूर, साधू संतांचे माहेर घर. चंद्रभागा तीरी पंढरपूर, साधू संतांचे माहेर घर. हरिनामाचं सोनं दिलय पांडुरंगानं, हरिनामाचं सोनं दिलय पांडुरंगानं. भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान, भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान. भरून घ्या कोणी हातानं कोणी सोपान. धन्यवाद.